तेरी धूल से बढ़ के, मेरी धूप से रोशन, तेरी हवा से जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
डिझायर फाउंडेशनने चिमुकल्यांसोबत साजरा केला स्वातंत्र्य दिन. डिझायर फाउंडेशनने चिमुकल्यांसोबत उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. टिटवाळा येथील जीवन संवर्धन या अनाथ आश्रमात पार पडलेल्या कार्यक्रमात मुलांना प्रेरणादायी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विविध खेळांचे आयोजन करून त्यांचा उत्साह वाढवण्यात आला. खेळांमुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंद खुलला. मुलांना संस्थेकडून जीवन उपयोगी वस्तू आणि शैक्षणिक साहित्य तसेच संस्थेला पंखे आणि अन्य वस्तू भेट देण्यात आले, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणाला हातभार लागला. मुलांनी देशभक्तीपर गीतांमधून स्वातंत्र्य दिनाची खरी अनुभूती घेतली. या कार्यक्रमाला शिक्षक आणि समाजातील मान्यवर उपस्थित राहून मुलांना प्रोत्साहन दिले. डिझायर फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण झाली. हा दिवस मुलांसाठी आणि संस्थेसाठी अविस्मरणीय ठरला. तसेच संस्थेतील सदस्य भारत पोफळकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी केसरकर, शिक्षिका अनिता चौधरी, जीवन संवर्धन संस्थेचे आकाश पाटील, डिझायर संस्थेचे विकी ठोंबरे, सागर भोईर, समर, आदित्य इत्यादी सदस्य उपस्थित होते. संस्थेला मदत करणाऱ्यांचे डिझायर फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष कमलेश भोईर यांनी आभार मानले. आपल्या घराशेजारी आर्थिक दुर्बल असे लहान मुले शिक्षणापासून वंचित असतील तर त्यांचा संस्थेशी संपर्क करून द्या, असे भावनिक आवाहन स्वातंत्र्य दिना दिवशी अध्यक्ष कमलेश भोईर यांच्याकडून करण्यात आले.